सध्या एकाच प्रकरणाची चर्चा जोरदार सुरू आहे, ती म्हणजे एकशे अकरा कोटीच्या भ्रष्टाचाराची. बरोबर निवडणुकीच्या तोंडावर, निवडणुकीला दोन दिवस बाकी असतानाच हे प्रकरण बाहेर काढलं गेलं. पिंका पडवळे यांना गजाआड केलं गेलं आणि त्याची चर्चा घडून आली. खरं तर हे प्रकरण राजकारणासाठीच वापरलं जातंय का, की खरोखरच यामधून काही आउटपुट निघेल आणि जो एक हजार कोटींचा भ्रष्टाचार झालाय तो बाहेर येईल, याबाबत आता साशंकता निर्माण झालेली आहे. कारण या प्रकरणामध्ये कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आणि तो होईल असंही वाटत नाही. आता जे दोन आरोपी अटक झालेली आहेत त्याच्यापैकी एक आरोपी जो आहे यज्ञेश अंभिरे, हा यज्ञेश अंभिरे पीडब्ल्यूडीचा कर्मचारी नाही. म्हणजे सुरुवातीला आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा सांगण्यात आलं तो शिपाई लेवलचा कर्मचारी आहे, तो सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये कंत्राटी पद्धतीने काम करत होता असंही सांगितलं गेलं. आत्ता माहिती पडते की तो ठेकेदारांनी पीडब्ल्यूडी कार्यालयामध्ये ठेवलेला त्यांचा एजंट होता. गेली दोन वर्ष जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये ठेकेदारांची बिलं काढणारा, अगदी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा पासवर्ड वापरून बीडीएस काढणारा, जो महत्वाच्या पदावर म्हणजे पीडब्ल्यूडीच्या तिजोरीच्या चाव्या ज्याच्या हातात आहेत, तो यज्ञेश अंभिरे हा खाजगी कर्मचारी होता, ठेकेदारांचा एजंट होता. ठेकेदारांनी त्याला तिथे पद्धतशीरपणे सेट केलं होतं. या यज्ञेश अंभिरेचा बळी देऊन आता वरिष्ठ अधिकारी यातून सुटण्याची पळवाट काढतायत. आता पीडब्ल्यूडी मध्ये जो शिपाई पदावर कार्यरत आहे असं सांगितलं जातं किंवा तो कंत्राटी कामगार होता असंही सांगितलं जात होतं, प्रत्यक्षात तो ठेकेदारांचा खाजगी एजंट निघाला. आता अशा माणसाच्या हातात तिजोरीच्या चाव्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा पासवर्ड हा गेलाच कसा, हा मोठा प्रश्न आहे. या एकशे अकरा कोटींच्या भ्रष्टाचार प्रकरणात त्याला आता बळीचा बकरा बनवलं गेलं. आता यज्ञेश अंभिरे हा जव्हार शहरातील मांगेलवाडा परिसरात राहतो. एक चांगला मुलगा, गरीब घरातला, म्हणजे त्याचा या कोट्यावधी रुपयांच्या प्रकरणांशी किंवा कोट्याच्या कोटी उड्डाणं जी सुरू होती त्याच्याशी याचा फारसा प्रकरणाशी संबंध नसेल, मात्र त्याचा वापर पद्धतशीरपणे करून घेतला गेला. त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवली गेली आणि शेवटी त्याचा बळी दिला गेला. आज तो जेलमध्ये आहे.
इतर कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी या यज्ञेश अंभिरेचा बळी दिला गेलेला. खरं तर या एकशे अकरा कोटींचा फास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गळ्यालाच लागला होता. आपला गळा त्या फासातून सोडवण्यासाठी पिंका पडवळे आणि यज्ञेश अंभिरे या दोघांना जेलमध्ये टाकून पीडब्ल्यूडी मोकळी झालेली आहे. प्रत्यक्षात जर चौकशी केली तर याचे धागेदोरे हे दूरवर पोहोचतील आणि बडे मासे गळाला लागतील. आपण जर बघितलं म्हणजे कुठल्याही एवढ्या मोठ्या अपहरणाच्या प्रकरणाची एफ I R कशी होते, ती जर एफ I R आपण जर बघितली तर या एफ I R मध्ये अनेक लूपहोल्स ठेवले गेले आहेत की ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या की हे प्रकरण शांत होईल, तोपर्यंत ठेकेदारांच्या मानेवर तलवार ठेवली जाईल. आता नगरपंचायतीच्या नगर परिषदांच्या निवडणुका दोन दिवसात संपतायत, त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका लागतील, जिल्हा परिषदच्या निवडणुकापर्यंत हे प्रकरण तापवलं जाईल आणि एकदा का जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या, या प्रकरणाचा राजकीय वापर करून झाला की पुन्हा एकदा सारं काही सामसूम अशी परिस्थिती निर्माण होईल. आता हा जो एफ I R नोंदवला जातो, एफ I R नोंदवताना एक्झिक्युटिव्ह इंजिनियर काय म्हणतायत बघा, आरोपीचं नाव आणि पत्ता सांगताना म्हणतात यज्ञेश अंभिरे, पूर्ण नाव व पत्ता माहित नाही. आता या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कार्यालयामध्ये म्हणजे ज्यांनी हा एफ I R नोंदवलाय ते नितीन भोये हे म्हणतायत त्याचं नाव आणि पत्ता मला माहिती नाहीये. दोन वर्ष जो कर्मचारी आपल्या हाताखाली काम करतोय त्याचं नाव आणि पत्ताही जर त्यांना माहित नसेल तर नेमकं हे प्रकरण कोणत्या थराला जाऊन शिजत होतं याची आपल्याला कल्पना येते. जो कर्मचारी दिवस रात्र एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या हाताखाली काम करायचा, त्यांचा पासवर्ड वापरायचा, बीडीएस काढायचा, त्याचा जर पत्ता माहित नसेल, त्याचं पूर्ण नाव माहित नसेल तर तिजोरीच्या चाव्या त्याच्या हातात दिल्या कोण आणि का दिल्या, या प्रश्नांच्या उत्तरांची आता जनता वाट पाहत आहे. आता पुढे त्या एफ I R मध्ये लिहिलंय की पीडब्ल्यूडीचा जो चेक होता तो यज्ञेश अंभिरे हा डिमांड ड्राफ्ट काढण्यासाठी घेऊन गेला होता. एफ I R मध्ये एवढाच उल्लेख आहे. खरं तर एफ I R मध्ये यायला पाहिजे होतं की आमच्या कार्यालयातील कर्मचारी हा गेला होता हा चेक घेऊन ड्राफ्ट काढण्यासाठी, याचा कुठेही उल्लेख नाही. अगदी साध्या सरळ सोप्या भाषेत त्यांनी वाचवण्याचा जो प्रयत्न आहे तो केलेला आहे. फक्त यज्ञेश अंभिरे हा चेक घेऊन गेला होता. आता बँकेमध्ये जाताना अकाउंट विभागातील जिथे चेक निघतात, चेक तयार होतात, त्या विभागातील कर्मचाऱ्यांनी ही चेकबुक हाताळायचे असतात, हे व्यवहार करायचे असतात. त्या खात्यातील कर्मचाऱ्यांनी, त्या विभागातील कर्मचारी ते न करता यज्ञेश अंभिरे हा चेक घेऊन गेला होता असं एफ I R मध्ये म्हटलंय. आणि इथेच शंकेला खूप वाव आहे, कारण हा यज्ञेश अंभिरे नेमका कुणाच्या मर्जीतील होता, तो कुणाच्या सांगण्यावरून जात होता? ज्या अर्थी चेक केलेला आहे त्या अर्थी बीडीएस काढलेला आहे. आता बीडीएस कसं निघतं, तर त्याला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा पासवर्ड लागतो. पासवर्ड जरी यज्ञेशला माहित असेल तरी त्या अकाउंट विभागातील कर्मचारी त्यामध्ये सहभागी असणार. आणि अकाउंट विभागातील कर्मचारी केव्हा सहभागी असतील, ज्यावेळेस वरिष्ठांची मर्जी संपादन असेल तेव्हा, किंवा ज्या पद्धतीने चेक निघताय, ज्या पद्धतीने निधी येतोय, म्हणजे मंत्रालयातून फोन येतोय, आम्ही एवढे पैसे पाठवतोय ते या या ठेकेदाराला द्या, आणि त्या पद्धतीने खाली अंमलबजावणी होते. मग असा फोन मंत्रालयातून आला होता का, की मुख्य अभियंता यांच्या कार्यालयातून आला होता? कारण याच्यामध्ये मुख्य अभियंत्यांशीही धागेदोरे जोडले जातील एवढं हे गंभीर प्रकरण आहे. आता यज्ञेश अंभिरे हा पीडब्ल्यूचा कर्मचारी नसताना त्याच्याकडे एकशे अकरा कोटीचा चेक हा डिमांड ड्राफ्ट काढण्यासाठी गेला कसा? दोन वर्ष तो त्या कार्यालयात काम करतो आणि तो कुठल्याही पदावर नाही, तो पीडब्ल्यूचा कर्मचारी नाही, तो ठेकेदारांशी संबंधित आहे आणि तरीही तो एवढे मोठे व्यवहार हाताळतोय. याला जबाबदार कोण, याची जबाबदारी कोणाची, याही प्रश्नाचं उत्तर आता मिळालं पाहिजे. पीडब्ल्यूडीचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर खरोखरच गुन्हे दाखल झाले असते ते या प्रश्नांचे उत्तर मिळाले असते, मात्र ते गुन्हे दाखल होऊ नये म्हणून खाजगी इस्माचा बळी दिला गेलेला आहे. म्हणजे यज्ञेश अंभिरे याचा या प्रकरणातील रोल हा जो काही दाखवण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यावर जो गुन्हा सेकण्याचा प्रयत्न केलाय, त्यांनीच हे सगळं केलंय असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, प्रत्यक्षात त्याचा याच्यामध्ये सहभाग किती याचाही शोध घेणं गरजेचं आहे. एफ I R मध्ये दुसरा एक उल्लेख असा आहे की चेक न वटल्याने त्याच्या चौकशीसाठी ओवी कंस्ट्रक्शनचे मालक निलेश पडवले व इतर दोन इसम हे बँकेत आले असल्याचे मॅनेजरनी सांगितले. चेकची ही सगळी गडबड जेव्हा सुरू होती, म्हणजे खरं तर हे प्रकरण सात नोव्हेंबर पासून सुरू होतं, सत्तावीस तारखेला त्याची खऱ्या अर्थाने चर्चा झाली, जो चेक बाहेर फिरायला तेव्हा, आणि अठ्ठावीस तारखेला दबाव आल्यानंतर गुन्हा दाखल झाला. या प्रकरणामध्ये बँक मॅनेजर असं म्हणतायत, म्हणजे त्या एफ I R मध्ये लिहिल्याचे सांगतोय की पिंका पडवळे आणि इतर दोन इसम हे बँकेमध्ये येऊन गेले.
आता पिंका पडोळे काय म्हणतो ते बघा. पिंका पडोळे म्हणतोय की माझ्या नावाने, ओवी कंस्ट्रक्शनच्या नावाने जेव्हा चर्चा सुरू झाली, असा असा ड्राफ्ट बनवायला असं मला माहित पडलं, तेव्हा मी बँकेत जाऊन सांगितलं की या चेकचा किंवा या कामांचा, या रकमेचा माझा काहीही संबंध नाही. माझ्या नावाने हा फेक चेक बनवून मला गुंतवण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं आर्ग्युमेंट आता हे पिंकाच्या बाजूने होत आहे. आता याच्यामध्ये खरं काय खोटं काय हे चौकशी अंती बाहेरील असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्ष पारदर्शकपणे चौकशी होईल का अशी शंका आहे. कारण या प्रकरणामध्ये ज्यावेळेस एक हजार कोटींचा भ्रष्टाचार झाला, त्याची चौकशी झाली, पुरावे आले, आरोप सिद्ध झाले आणि तरी सुद्धा काही कारवाई झाली नाही. या प्रकरणामध्ये काही होईल का, काही निष्पन्न होईल का अशा शंका विचारल्या जात आहेत. खरं तर आमची मागणी आहे, म्हणजे या प्रकरणाच्या मुळाशी जायचं असेल, पीडब्ल्यूडी मधील भ्रष्टाचार कायमस्वरूपी जर बंद करायचा असेल तर आता चौकशी अधिकाऱ्यांनी मुख्य अभियंता कोकण विभाग शरद राजभोग यांची चौकशी करायला हवी, त्यांना ताब्यात घ्यायला, तरच या एक हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचा सोक्ष मोक्ष लागेल. कारण या शरद राजभोगच्या कालावधीमध्येच प्रचंड भ्रष्टाचार झाला, मोठ्या प्रमाणावर तक्रारी झाल्या, पुरावे दिले गेले, चौकशी समिती नेमली गेली, त्याच्यामध्ये आरोप सिद्ध झाले, भ्रष्टाचार झाला हे सिद्ध झालं, विधानसभेत चर्चा झाल्या, विधान परिषदेमध्ये चर्चा झाल्या, मात्र कुणावरही कारवाई झाली नाही. या सगळ्या प्रकरणाला जबाबदार हे अधीक्षक अभियंता यांच्या वरची जी पोस्ट असते, जिल्हा अधीक्षक अभियंता सांभाळतो, मात्र पूर्ण कोकण डिव्हिजन जे मुख्य अभियंता सांभाळतात हे शरद राजभोग हेच या सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांचे आका आहेत. त्यांच्याच माध्यमातून भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घातलं जातं. जेवढी काही भ्रष्टाचारी प्रकरणं निघाली त्या प्रकरणामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्यावर, कुठल्याही ठेकेदारावर, कुठल्याही अधिकाऱ्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. थातूर मातूर कारवाया करून त्यांना खुलेआम सोडण्यात आलं आणि म्हणून ही डेअरिंग वाढली. जे सुरुवातीला पाच कोटी दहा कोटीची बोगस बिलं काढायचे ते आता शंभर कोटीच्या वर बोगस बिलं काढायला लागले. हे पाप जे आहे हे पाप या शरद राजभोग यांचं आहे. शरद राजभोग हे वरिष्ठांच्या मर्जीतील आहेत, हे मंत्र्यांच्या जवळचे आहेत, अधिकारी आणि ठेकेदार यांना पोसणारे आका म्हणून त्यांना संबोधलं जातं ते हे शरद राजभोग आहेत. म्हणजे कोकण विभागामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढा भ्रष्टाचार झालाय त्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये या शरद राजभोग यांना त्याला जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे खरं तर मुळावर घाव घातला पाहिजे. पण तो होईल का याबाबतच आता खऱ्या अर्थाने शंका विचारली जाते. कारण या प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवायलाच म्हणजे सात तारखेचा चेक, आठ तारखेला प्रकरण उघडकीस आलंय, सत्तावीस तारखेला चर्चा होते, अठ्ठावीस तारखेला दबाव आल्यानंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे खरं तर ते माजी आमदार सुनील भुसारा यांनी जर प्रकरण उचललं नसतं तर तो गुन्हाही दाखल झाला नसता, हेही प्रकरण मिटलं असतं. आणि आत्ताही फक्त एक ठेकेदार आणि एक खाजगी कर्मचारी यांच्यावरच गुन्हा दाखल झालाय, त्यांनाच अटक झाले, बाकी सगळं काही अलबेल आहे असं दाखवलं जात आहे. जव्हार पीडब्ल्यू मध्ये कुठलाही कर्मचारी याच्यामध्ये सामील नाही, अधिकारी सामील नाही असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात चर्चा मात्र वेगळी आहे. ही चर्चा जी सुरू आहे त्याची जर चौकशी सुरू झाली तर याचे धागेदोरे थेट शरद राजभोग यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचतील, तिथून ते थेट मंत्रालयामध्ये जातील आणि मंत्रालयामध्ये खऱ्या अर्थाने बॉम्बस्फोट होईल. मग आता ते होईल का? कारण हे प्रकरण राजकारणाच्या अनुषंगाने आता पाहिलं गेलंय, त्या दृष्टीने त्याचा विचार केला गेलाय. नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुका आणि त्याच्यानंतर आलेल्या जिल्हा परिषदा, या निवडणुकांमध्ये आपल्याला कसा फायदा होईल, ठेकेदार आपल्याला कशी मदत करतील, या दृष्टीने या प्रकरणाकडे पाहिलं गेलं असेल तर कुणावरही कारवाई होणार नाही. मात्र पालघर जिल्ह्यातील तमाम जनता, म्हणजे कोट्यावधी रुपयांचा निधी आला आणि गेला पण विकास झाला नाही, हा जर विकासाचा पैसा अशा पद्धतीने जात असेल तर खऱ्या अर्थाने सुरुवात जी आहे ती मुख्य अभियंता शरद राजभोग यांच्यापासून व्हायला हवी.